उस्मानाबादमध्ये काय चित्र आहे आपण सगळं जाणून घेणार आहोत. उस्मानाबादमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आहे. ओमराजे निंबाळकर शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर राणा जगजित सिंग हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. विद्यमान खासदाराला गायकवाड यांना डावलून ओमराजे निंबाळकर यांना शिवसेनेनं तिकीट दिलेलं आहे. ही लढत देखील खूप महत्त्वाची आहे. अनेक काही वादाच्या घटना देखील उस्मानाबादमध्ये घडलेल्या आहेत गेल्या काही दिवसामध्ये. विशाल, सकाळपासून नवमतदारांचा उत्साह कसा दिसून येतोय? नागरिक घराबाहेर पडतायत का? कारण एक तर सकाळच्या टप्प्यात मतदान करून मोकळं व्हायचं, कारण नंतर उन्हाचा पारा चढता असतो.
गिरीश, सकाळपासून मतदारांचा उत्साह अगदी चांगला आहे. ग्रामीण भागामध्ये मी उस्मानाबादच्या फिरतोय आणि या ठिकाणी मतदार गर्दी करून रांगा लावून मतदान करतायत. उस्मानाबादच्या तेर या गावी मी इथे आलोय आणि इथले उमेदवार राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत राणा जगजित सिंह, ते आपल्या संपूर्ण कुटुंबियांसहित इथे आले आहे. पाटील घराण्याची 3 पिढ्या इथे आहे म्हणता येईल आपल्याला. पद्मसिंह पाटील स्वतः इथे आहे, राणा जगजीत इथे आहेत आणि त्यांचा मुलगा मल्हार सुद्धा इथे आहे. या सर्व कुटुंबांनी आता या ठिकाणी मतदान केलंय आणि प्रत्येकाला मतदानाचं आवाहन सुद्धा हे करतायत. उमेदवारांपासून सुरुवात करूया. जोरात प्रचार झाला, आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगलं, आता सगळं संपलंय आणि मतदानाला सुरुवात झाली आहे. काय चित्र पाहताय?
लोकांनी मोठ्या संख्येने मतदान करणं अपेक्षित आहे आणि मला खात्री आहे की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातले जे मतदार आहेत ते खूप मोठ्या संख्येने आज मतदान करतील. त्यांना परिवर्तन पाहिजे, त्यांना मदत करणारा व्यक्ती खासदार म्हणून, आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये पाहिजे आणि आज पूर्ण ताकदीने मतदान होईल. अतिशय चांगल्या मताधिक्याने ही जागा येईल याची मला पूर्ण खात्री आहे.
खूप आरोप झाले, प्रचंड राजकारण रंगलं, काय उत्तर द्याल याला?
नाही, जे आरोप होते खरं तर वैयक्तिक स्वरूपाचे आरोप होते, जुन्या विषयांचे होते. म्हणजे मला त्याच्याबद्दल जास्त काही बोलायचंच नाही. नकारात्मक कॅम्पेन मी राबवलेलाच नाहीये. आपला जो आहे तो पूर्ण सकारात्मक विकासात्मक होता. केलेलं काम, आम्ही इतके वर्ष जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर मांडलंय. पुढे आम्ही काय करणार आहोत ते सांगितलेलं आहे. विरोधकांना तसं काही सांगता झालं नाही, कारण त्यांच्याकडे कुठलं केलेलं कामच नव्हतं. त्यामुळे पर्सनल अजेंडावरती गेले होते, जे दुर्दैवी आहे. लोकशाहीमध्ये आपण देशाला पुढे कसं नेणार, राज्याला आणि आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीला, आपल्या भागामध्ये विकास कसा करणार हे सांगणं अपेक्षित असतं. परंतु दुर्दैवाने थोड्या वेगळ्या ट्रॅकवरती काही लोक गेले. आम्ही मात्र ट्रॅक आमचा मेंटेन केला. आम जनतेबरोबर आहोत आम्ही, अडचणीच्या काळात त्यांच्याबरोबर आहोत आम्ही आणि विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही खूप प्रयत्नशील आहोत. पुढच्या काळात अजून ताकदीने आपल्याला अनेक गोष्टी करायच्यात.
निश्चितपणे पद्मसिंह पाटील माजी गृहमंत्री सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, मतदान सुरुवात झालेली आहे, लोकांचाही उत्साह चांगला दिसतोय, काय सांगाल, कसं चित्र पाहताय तुम्ही?
अतिशय चांगलं चित्र दिसतंय, स्पष्ट दिसतंय. जनतेचा कोणाला पाठिंबा, कोणत्या उमेदवाराला पाठिंबा हे स्पष्ट दिसतंय.
विजयाची आशा?
अर्थातच आहे, प्रश्नच नाही.
ही होती पहिली पिढी. आता मल्हार आपल्यासोबत आहेत, राणा जगजीत त्यांचे ते सुपुत्र आहेत, त्यांनी सुद्धा नुकतंच मतदान केलंय. काय चित्र पाहत आहे?
नाही, मला वाटतं जिल्ह्यातला प्रत्येक तरुण शेतकरी हे जीवाभावाने आज मतदान करणार आणि अशा माणसाला मतदान करणार जो हक्काने दिल्लीमध्ये त्यांचा प्रश्न मांडू शकेल, ताकदीने मांडू शकेल आणि आपल्या जिल्ह्याचं खंबीर नेतृत्व जे कोण करू शकेल त्याला खूप ताकदीने निवडून पाठवतील. आणि मला वाटतं जे प्रेम आशीर्वाद उभा राहील दादांच्या पाठीशी तो खूप मोठा राहील.
राणा जगजीत यांच्या पत्नी सुद्धा आहे. अर्चनाताई, तुम्ही सुद्धा मतदान केलंय,
काय मग?
काय चित्र बघताय तुम्ही?
नाही, निश्चित 110% विजय राणादादांचा आहे आणि जिल्हा विकासात्मक नेतृत्वाकडे बघतंय, म्हणजे जिल्ह्याला विकास हवा आहे आणि त्या दृष्टीने राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वाकडे बघतंय. फक्त जिल्ह्याचे प्रश्न नाही, देशाला योग्य संविधान म्हणजे योग्य पद्धतीने नेण्यासाठी राणादादांचं नेतृत्व दिल्लीत आवाज उठवेल आणि जे काही जुलमी निर्णय होत आहेत दिल्ली लेवलवर, म्हणजे देश पातळीवर देशाला योग्य दिशा दाखवण्यासाठी राणादादांचा आवाज दिल्लीत खंबीरपणे
निश्चितपणे गेला पाहिजे. हे होतं संपूर्ण पाटील कुटुंबीय, यांनी आता मतदान केलंय आणि लोकांनाही मतदान करण्याचं आवाहन ते करतायत. गिरीश.
विशाल पाटील कुटुंबीय गेल्या अनेक दशकापासून राजकारणात आहेत, अनेक मंत्रिपद त्यांनी भूषवलेले आहेत. राणा जगजितसिंह असतील किंवा पद्मसिंह पाटील असतील आणि त्यांनी आता मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बघूया आपण उस्मानाबादमध्ये काय चित्र असणार आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली, त्यांच्याशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद.